दरम्यान एखाद्या घटनेमुळे महायुतीत फरक पडत नाही, काही घटना अनावधानानं घडतात अशी अजब प्रतिक्रिया भाजप प्रदेशाध्यक्ष chandrashekharbawankule यांनी दिली आहे. इतकंच नाही तर यापूर्वी अशा एक हजार घटना घडल्याचं विधान सुद्धा त्यांनी केलेलं आहे. त्यांच्या या विधानाचं uddhavthackeray यांनी चांगलाच समाचार घेतलाय.
एखाद्या घटनेमुळं काही महायुतीमध्ये काही फरक पडत नाही आहे. अनावधानानं काही घटना घडतात, काही घटनाला कारणं असतात, सखोल चौकशी गृह खातं करत आहे. शेवटी आमची महायुती भक्कम आहे. अशा घटना यापूर्वी एक हजार झाल्या आहेत महाराष्ट्रामध्ये, त्याचे उदाहरण देता येईल, पण त्याचे उदाहरण देऊन काही हे घटनेला आपण लपवता येणार नाही. हे महाराष्ट्राचे संस्कार नाही आहे. ज्या पद्धतीची घटना आहे ही आम्हाला मान्य नाही आहे. अशी घटना महाराष्ट्रात होऊ नये हेही या महाराष्ट्राच्या सर्व नेत्यांनी सांभाळलं पाहिजे.
भारतीय जनता पक्षाच्या एका तरी व्यक्तीने याच्यावरती प्रतिक्रिया दिले, त्या बावनकुळेने दिले. अशा हजारो घटना घडतात. अहो, हजारो घटना घडतात, तुम्हाला लाज वाटली पाहिजे. तुमच्या पक्षाचा आमदार पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार करतोय.